बातमी Bacchu Kadu यांच्या संदर्भात. बच्चू कडूंची अरेरावी पुन्हा एकदा समोर आली आहे. Bacchu Kadu यांनी अधिकाऱ्याच्या मुस्कटात लगावली आहे. दिव्यांगांना निकृष्ट दर्जाचे ई रिक्षा वाटप झालं, त्यामुळं संभाजीनगरमध्ये हा प्रकार घडलाय. बच्चू कडूंनी अधिकाऱ्याच्या मुस्कटात लगावली आहे. दिव्यांगांना निकृष्ट दर्जाचे ई रिक्षा वाटप करणाऱ्या कंत्राटदार कंपनी प्रतिनिधीच्या कानशिलात आमदार Bacchu Kadu यांनी लगावली आहे. दिव्यांग वित्त महामंडळाकडून मागील महिन्यात झालेल्या ई रिक्षा अतिशय निकृष्ट दर्जाचं वाटप केलं गेलंय. या ई रिक्षाचा अपघात आणि नियंत्रण गेल्याच्या तसेच बॅटरी खराब असल्याच्या अनेक तक्रारी आल्या. त्यानंतर Bacchu Kadu हे आक्रमक झाले आणि त्यांनी अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावली आहे. तर संभाजीनगरमध्ये हा प्रकार घडलेला आहे. संभाजीनगर या ठिकाणी दिव्यांगांना ई रिक्षा वाटप झालं, मात्र हे ई रिक्षा अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याची माहिती समोर आली. त्यानंतर Bacchu Kadu हे आक्रमक झाले आणि त्यांनी ई रिक्षा वाटप करणाऱ्या अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावली आहे. या निकृष्ट दर्जाच्या ई रिक्षा वाटप झाल्या, त्यामुळं त्यांच्या बॅटरी खराब होत आहेत, त्यावरील नियंत्रण हे सुटत आहे आणि यामुळं मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर दिव्यांगांना निकृष्ट दर्जाच्या ई रिक्षा वाटप केल्याप्रकरणी Bacchu Kadu यांनी अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावली आहे. तर या पीडित अधिकाऱ्याचं नेमकं म्हणणं काय आहे ते पाहूयात.
कंपनीवर कारवाई जेवढ्या 250-300 गाड्यामध्ये
तपासून घ्यायला लागतील. त्याच्यामध्ये वैयक्तिक तक्रारींचा प्रकारे त्यांच्याकडून तक्रारी पाठवून त्यांचा अहवाल घेऊन आम्ही त्याच्याप्रमाणे पुढील अहवाल निर्णय घेऊ.
25 तारीख मुंबईला जाऊन आल्यानंतर हे लेटर आमच्याकडे आलं, नाही तर आम्ही
त्याच्यावर
चलो.
काय आहे तेव्हा तपासणी करून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
5 बजे लाइव. पण त्या कंपनीवर कारवाई जेवढ्या 250-300 गाड्यामध्ये
तपासून घ्यायला लागतील. त्याच्यामध्ये वैयक्तिक तक्रारींचा प्रकारे त्यांच्याकडून तक्रारी पाठवून त्यांचा अहवाल घेऊन आम्ही त्याच्याप्रमाणे पुढील अहवाल निर्णय घेऊ.
25 तारीख मुंबईला जाऊन आल्यानंतर हे लेटर आमच्याकडे आलं, नाही तर आम्ही
त्याच्यावर
चलो.
काय आहे तेव्हा तपासणी करून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
5 बजे लाइव. पण त्या कंपनीवर कारवाई जेवढ्या 250-300 गाड्यामध्ये
तपासून घ्यायला लागतील. त्याच्यामध्ये वैयक्तिक तक्रारींचा प्रकारे त्यांच्याकडून तक्रारी पाठवून त्यांचा अहवाल घेऊन आम्ही त्याच्याप्रमाणे पुढील अहवाल निर्णय घेऊ.
25 तारीख मुंबईला जाऊन आल्यानंतर हे लेटर आमच्याकडे आलं, नाही तर आम्ही.
त्याच्यावर
चलो.
काय आहे तेव्हा तपासणी.